कार्यकर्त्याची इच्छा असते आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. तीच आपली शिदोरी आहे, तेच आपलं वैभव आहे, तेच आपलं ऐश्वर आहे. हे मानून तुम्ही चाललात तो कार्यकर्ता तुमच्यासाठी कधीही मागे पुढे पाहणार नाही. आणि म्हणून आपला पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. मी म्हणालो विधानसभेमध्ये एवढा धोबी पछाड मिळाली, भुई सपाट झाले, भुई सपाट झाले, तरी सुद्धा त्यांना धडा नाही. गेले ते कचरा, गेले ते गद्दार. अरे किती आमदार, किती खासदार, किती महापौर, किती नगरसेवक, किती जिल्हा परिषद सदस्य, लाखो कार्यकर्ते रोज शिवसेनेमध्ये येत आहेत. हे सगळे कचरा आहे, मग उरलेला आहे तो काय? आणि म्हणून अति आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करण्याचं सोडून आपल्या चुका लोकांच्या माती मारण्याचं काम तुम्ही करताय. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलंय, सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष कुठला असेल तर तो बाळासाहेबांचा शिवसेना पक्ष आहे, धनुष्यबाण आहे. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने दिवस रात्र एक करून जो उठाव केला त्यामुळे शिवसेना वाचवली, धनुष्यबाण वाचवला. आणि या निवडणुकीत 80 पैकी 60 जागा आपण जिंकलो. आता दर दिवशी प्रधानमंत्र्यांवर, गृहमंत्र्यांवर, केंद्रीय एकनाथ शिंदेवर रोज आरोप करताय. आज देशात देखील तिसऱ्यांदा सत्ता मिळाली, हॅट्रिक झाली, परंतु त्यांच्या नावाने दररोज थैथयाट सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहे. अरे आज आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये पुढे नेण्याचं काम करतात. आज या आपल्या महाराष्ट्राला देखील मी तुम्हाला सांगतो, जो निधी या विकासासाठी केंद्राकडून मिळालाय तो आतापर्यंत कधीच एवढा मिळाला नव्हता. आणि म्हणून आपण सांगतो, डबल इंजिनचं सरकार, डबल इंजिनचं सरकार. आणि फक्त आरोप प्रत्यारोप, मोठ्या लोकांवर आरोप केले की त्याची दखल घेतली जाते, असा केविलवाना प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून आता म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व. आणि मग तुम्हाला सगळ्यांना आठवत आहे, सभागृहामध्ये हिंदुत्वाचं राजकारण केलं ही आमची चूक झाली असं कोण म्हटलं? मग ते कुणाचं भूत होतं का?
आता बूंद से गई वो हौद से नहीं आती. आणि म्हणून ज्या लोकांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्याने या महाराष्ट्रातली जनता कदापि माफ करणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि म्हणून निवडणुकीमध्ये बॉम्बस्फोट मधले आरोपी फिरवले, पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले. या महाराष्ट्रातली जनता, मुंबईतली जनता, पुरंदरची जनता हे कदापि सहन करू शकत नाही. आणि म्हणून पदासाठी, सत्तेसाठी, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी विचार सोडणारे लोक कुठे? आणि जेव्हा मी सांगतो आपल्याला, मगाशी म्हणालो मी, एकनाथ शिंदे कधी सत्तेसाठी कासावीस झाला नाही, होणार नाही. जेव्हा हे वातावरण पाहिलं, 232 आपल्या जागा आल्या, शिवसेनेच्या 60 जागा आल्या, त्यावेळेस मी स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेबांना फोन केला. मी बोलो, तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही महायुतीचे एनडीएचे नेते म्हणून निर्णय घ्या. हा एकनाथ शिंदे तुमच्या निर्णयासोबत आहे, शिवसेना तुमच्या निर्णयासोबत आहे. हे जाहीरपणे बोलणारा हा एकनाथ शिंदे, त्यालाही जिगर लागते, त्याला मनाचा मोठेपणा लागतो, कद्रूपणा आम्ही केला नाही. आणि म्हणून या राज्याने खऱ्या अर्थाने पाहिलं, 2.5 वर्षात, अगोदरच्या पण 2.5 वर्षात काय पाहिलं आणि आपल्या 2.5 वर्षात देखील पाहिलं की या ठिकाणी हे काम करणारे लोक आहेत, हे न्याय देणारे लोक आहेत. आज मला एवढंच सांगतो आपल्याला, मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, मंत्री काय, यापेक्षा या राज्यातल्या 2 कोटी 40 लाख माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून मला जी ओळख मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, आता लोकसभा विधानसभा झाली, आता स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील, जिल्हा परिषद, नगर परिषदा, नगरपंचायती, ग्रामपंचायती, या निवडणुकांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा विजय मिळवायचा आहे. आणि म्हणून एकजुटीने आपण काम करा. येणाऱ्या निवडणुका अतिशय महत्वाची आहेत. ह्या निवडणुका हे फाउंडेशन आहे, हा पाया आहे. या निवडणुकीत देखील एकजुटीने आपण लढूया, महायुतीला विजयी करूया. आणि म्हणून या ठिकाणी सर्व आमदार, खासदार, मंत्री यांनी आपापली जबाबदारी दिलेली पार पाडली पाहिजे. शिवसेना घराघरात पोहोचवली पाहिजे. गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, हे आपलं मिशन आहे.
आणि म्हणून सदस्य नोंदणी, विजय बापू आपल्याकडे देखील सदस्य नोंदणी आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना कामाला लावा. आणि सदस्य नोंदणी असेल, शाखा असतील, गाव तिथे शिवसेना असेल, घराघरात शिवसेना वाढवण्याचं काम करा. आणि तुम्हाला मी एकच सांगतो, हा एकनाथ शिंदे हा माझ्या शरीरातल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबावर या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा अधिकार आहे. आणि हेही मी सांगतो, माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेसाठीच जे काय करायचं ते जनतेसाठी. आणि तुम्ही मला ओळखता, मी कधीही कधीही या ठिकाणी स्वतःसाठी मला काय मिळालं यापेक्षा माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, या राज्याला काय मिळालं हे बघून काम करणारा हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून विजय बापू, तुमचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आता हे सासवड आणि जेजुरी नगरपालिकेच्या निवडणुका पण येतील, तिथं देखील भगवा डौलाने फडकवा आणि त्यासाठी आपण सगळे कामाला लागा. आणि पुन्हा एकदा मी सांगतो की मी निवडणुकीत आपल्याला म्हटलं होतं की हा एकनाथ शिंदे आपल्याला भेटायला, धन्यवाद द्यायला येईल. मी सुरुवातीला हे सांगितलं की आपण हा गड पुरंदरचा अभेद्य ठेवला, हा गड राखला आणि विजय बापूला या पुरंदरचा किल्लेदार बनवला. यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. मला वाटतं बापू हे काय तुम्ही सांगितलंय ना, सगळं झालेलं आहे. जी कामं बापूंनी सांगितलेली आहेत, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन विमानतळ, दिवे कोडीत, चांबळी येथे प्रस्तावित IT park मंजूर करणं. इथं उद्योग मंत्री आहेत, त्यांच्याकडे काय काम आहे का बापू?
साहेब, ते एक झालंय, एक आता फक्त ऍक्विजिशन करायचं. 2400 एकर जागा आपण शेतकऱ्यांना दिली.
एक झालेलं आहे काम, आता दुसरं करायचं आहे, हे करून टाका. विजय बापू आणि या पुरंदरला एक अनोखी भेट देऊन टाका. हे या सर्व लोकांनी आपल्याला भरभरून दिलंय. करा निरा नदी जोड प्रकल्प दुष्काळी गावांना पाणी पोचेल. दिवा येथे नवीन बाजारपेठ, पुरंदर उपसा योजनेत प्रत्येक तलावापर्यंत पाईपलाईन, गुंजवली प्रकल्पासाठी सुधारित मान्यता, फुरसुंगी उरळी देवाची, अरे केलं ना आपण ते फुरसुंगी उरळी
देवाच्या वेळीचं वाढीव पाणी पुरवठा.
वाढीव पाणी पुरवठा. बघा, मी शब्द दिला, पार पडला की नाही? आता त्याला वाढीव पाणी पाहिजे आणि त्यासाठी देखील निधी पाहिजे, तोही मिळेल. छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ पुरंदर किल्ला विकास आराखडा तोही आपण करू, कारण शेवटी आपली दैवत आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, कुठल्याही कामाला निधी कमी पडणार नाही, हा शब्द देतो.